नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आले आमच्या गॅरेजवर. माझ्या मिस्टरांचं गॅरेज आहे. तर हायवेच्या कडेलाच आहे. कुणाला यायचं असतं या गाड्या रिपेअर वगैरे करायला. बुलट आणि Hero Honda special, Hero special. तर आज मुलांनाही सुट्टे, पोळ्या वगैरे खाल्ल्या आणि आले मी इकडं. दोन तीन दिवस झाले व्हिडिओच आले नाहीत. ब्लाऊज होते दोन चार ब्लाऊज शिवले. जास्त ब्लाऊज होत असले की मग घरातलं काम आणि व्हिडिओ बनवायचं काय शक्य होत नाही, पण तरी पण त्यातनं माझे व्हिडिओ येत राहतात, शॉर्टमधून पण असतात. कधी स्वयंपाकाचे, कधी कशाचे कशाचे टाकत असते मी आपलं. तर आज म्हणलं मला टाईमच नाही भेटला. तर इथं हायवे असल्यामुळे एवढं काय बोलायला ऐकता येत नाही. तर कसं वाटलं व्हिडिओ कसं नाही, सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सगळे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करत जा. लाईक केल्यावर खूप छान वाटतं. लाईक नाही मिळत आहेत मला, तुम्ही नक्की लाईक करा. आज नवीन वर्षाची सुरुवात, संकल्प, आज काहीतरी संकल्प करायचा असतो. तर माझा पण झालाय की रोज व्हिडिओ म्हणजे करत जाईन मी असं, आणि प्रत्येकाने केला पाहिजे काहीतरी संकल्प, छोटा का होईना आपला संकल्प असावा.
कुल्फी खायचे का?
चला बाय. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही सांगा.